गोपाल काला निमित्ताने आज आपण बनवणार आहोत श्रीकृष्ण भगवानसाठी गोपाल कालाचा नैवेद्य. चला तर मग बनवूया. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल जन्माष्टमी झालेली आहे आणि आज आहे गोपाल काला. त्या निमित्ताने मी गोपाल कालाचा प्रसाद नैवेद्य म्हणून बनवणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी गोपाल कालासाठी लागणारं साहित्य, मी अर्धे वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धे वाटी दही घेतलेलं आहे, अर्धे वाटी मुरमुरे आहेत, अर्धे वाटी ज्वारीच्या लाया आहेत, दोन चमचे ओलं नारळाचा किस आहे, दोन चमचे डाळिंबाचे दाणे आहेत आणि तीन चमचे चणा डाळ मी तीन ते चार तास भिजवून घेतलेले आहे, एक चमचा साखर आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आणि हे झालं फक्त गोपाल कालाचं मिश्रणाचं साहित्य आणि फोडणीचं साहित्य वेगळं आहे. आणि त्याला फोडणी देण्यासाठी आपण एक मिरची अशी एक ते दीड मिरची अशी कट करून घेतलेली, बारीक कट करून घेतलेली आहे, अर्धा चमचा आलं खिसून घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरा आहे, चुटकीभर हिंग आहे आणि कोथिंबीर अशी कट करून घेतलेले आहे आणि एक चमचाभर तेल घेतलेलं आहे. हे फोडणी आपल्याला याची फोडणी तयार करायची आहे. चला पहिले आपल्याला पोहे असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यातलं पाणी काढून थोड्या वेळ भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे आहेत. हे आपण कांदे पोहे खायला बनवतो तेच पोहे आहेत. चला आपल्याला आता पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला मुरमुरे हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, कारण ते असे सर्द झालेले असतात म्हणून हलकेसे असे गरम करून घ्यायचे आपल्याला. याच्यामध्ये तुम्ही ह्या गोपाल काल्यामध्ये तुम्ही खिरा पण टाकू शकता, केळ पण घालू शकता, तुम्हाला फ्रुट्स पण असे दुसरे घालून, हा गोपालकाला नव्हे तर हा तर देवाचा नैवेद्य झाला गोपालकाला, पण त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही नाश्त्यासाठी हेल्दी नाश्ता म्हणून पण नाश्ता आहे हा. मुरमुरे मी हलकेसे भाजून घेतलेले आहेत. आता आपल्या ह्या ज्वारीच्या लाह्या पण हलके हलक्याशा भाजून घ्यायच्या, जास्त नाही, हलक्याशा, तर थोडासा क्रंचीपणा यावा, कारण ते सर्द झालेले असतात. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पहिल्यांदा दही काढून घ्यायचं आहे.
दह्यामध्ये आपल्याला ही एक चमचा साखर घेतलेली मिक्स करून घ्यायची आहे आणि हलकंसं मीठ, ऐसे चुटकीभर मीठ घ्यायचं, ज्यादा पण नाही आहे. ते मिक्स करून घ्यायचे. हे चांगलं मिक्स करायचं आपल्याला. आता आपल्याला याच्यात घालायचे हे भिजलेले पोहे. हे बघा, हे चांगले मिक्स करून घ्यायचे. श्रीकृष्ण भगवानचा प्रसाद आणि त्याच्यात पोहे नाही असं कधी झालंय का? कारण प्रत्येक प्रसादामध्ये त्यांच्या पोह्याचा वापर केलेला आहे. आता आपल्याला घालायचे हे भाज घेतलेले मुरमुरे. मुरमुरे फक्त हलकेसे भाजायचे आहेत, आपल्याला कलर बदलायचा नाही, काही नाही करा, फक्त सर्व झालेले असतात ते थोडंसं क्रंचीपणा यावं म्हणून. लाह्या पण तसेच भाजायच्या आहेत हलक्याशा. माझ्याकडे तयार लाह्या आहेत होत्या. आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचंय. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आणि मी याच्या व्यतिरिक्त केळ ॲड करते. तुम्ही ॲपल पण घालू शकता, पेरू पण घालू शकता, तुम्हाला कुठले फळ आवडते ते पण घालू शकता. आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचे हे मी तीन चमचे डाळ तीन चार तास भिजू घातलेली ही डाळ आपल्याला याच्यात घालायची आहे. आणि जर तुम्हाला जर वेळ लागला डाळ म्हणजे वेळेवरती जर प्रसाद बनवायचा असेल तर तुम्ही थोडं अगोदर गरम पाण्यात मग डाळ भिजवा, तरी पण तुम्हाला दोन तास लागतील. हे अशा प्रकारे बघा याचा कलरच कसा दिसतोय. आता हे मी चांगलं मिश्रण मिक्स करते. हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला हे किसलेलं ओलं खोबरं पण घालायचं आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. फोडणीमध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे.
आलं घालायचं आहे. मिरची थोडी भाजत आली की आपल्याला याच्यामध्ये हिंग, थोडीशी कोथिंबीर पण घालूया आपण फोडणीमध्ये, कारण फोडणीमध्ये कोथिंबीर घातली तर अजून वास छान आहे, सुगंध छान येतो कोथिंबीरचा. आता आपला गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला मग हे हिंग घालायचं आहे, कारण हिंगाचा पण असा सुगंध टिकून राहिला पाहिजे. आपली फोडणी तयार झालेली आहे. आपली फोडणी तयार आहे. आता आपल्याला याच्या या सगळ्या पूर्ण गोपाल कलावरती आपल्याला फोडणी घालायची आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हा तर आज गोपाल कला निमित्ताने आपल्याला देवाचा नैवेद्य झाला, पण हे तुम्ही मुलांना असं आपण स्वतः सगळ्यांनाच असं नाश्त्यासाठी हेल्दी नाश्ता म्हणून याचा उपयोग करू शकता. आपला गोपाल काला तयार झालेला आहे. दिसायला पण खूप सुंदर दिसते, कारण डाळिंबाचे दाणे, चण्याची डाळ, पोहे, मुरमुरे, दही, कोथिंबीर, म्हणजे कलरफुल अशा प्रकारे आपला गोपालकाला तयार झालेला आहे. मी आज नैवेद्य म्हणून देवाला केलेला आहे. हे करायला दहा मिनिटं सुद्धा लागत नाही आहेत. अशा प्रकारे तुम्ही पण देवाला नैवेद्य करून दाखवा, कारण आज गोपालकालाचा नैवेद्याचा मान खूप मोठा असतो. हे आणून म्हणजे त्याच्यावरती व्यवस्थित करता येईल, म्हणजे इकडे समोरची लाईट पण व्यवस्थित पडेल. असं छान दिसते.
गोपाल काला निमित्ताने मी देवाला हा गोपाल कालाचा नैवेद्य तयार केलेला आहे. मी केला आहे, तुम्ही पण करून बघा आणि अशाच किचनच्या रेसिपी बघत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि अशाच किचन रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. चला भेटू, बाय. नवीन नवीन रेसिपी घेऊन येणार आहे. चला भेटू, बाय.